तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. रायगड जिल्ह्यात भाजपच्या संघटनात्मक फेरबदलानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडवली होती. जिल्हाध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार या प्रश्नानं कार्यकर्त्यांचे डोळे भाजपच्या घोषणेवर खिळले होते. अखेर सस्पेन्स संपला असून पुन्हा एकदा अविनाश कोळी यांच्यावर भाजपनं विश्वास टाकत रायगड उत्तर जिल्हाध्यक्षपदी फेरनियुक्ती केली आहे. तर दक्षिण रायगडच्या जिल्हाध्यक्षपदी खासदार धैर्यशील पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर भाजपनं पक्ष संघटनेत मोठे बदल करत 36 जिल्ह्यातील 58 जिल्हाध्यक्षांची घोषणा केली आहे. कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात राबवलेल्या संघटन पर्व मोहिमेत 1.5 कोटी सदस्य नोंदणी करून भाजपनं निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर सगळ्यांचं लक्ष लागलेल्या रायगड जिल्ह्यात भाजपनं पुन्हा एकदा अविनाश कोळी यांच्यावर विश्वास दाखवत उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी त्यांची फेरनियुक्ती केली आहे. तर दक्षिण रायगडची जबाबदारी खासदार धैर्यशील पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. भाजपचे प्रदेश निवडणूक निर्णय अधिकारी चैनसुख संचेती यांच्या सहीनं भाजपकडून परिपत्रक जारी करत नव्या जिल्हाध्यक्षांच्या नावांची घोषणा करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणुकांचे निर्देश दिल्यानंतर भाजपकडून ही घाईनं आखलेली रणनीती असून स्थानिक पातळीवर पक्ष बळकट करण्यासाठी ही टीम अत्यंत निर्णायक ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.